सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
आता काय आहे की एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीच्या घरी गणपती दर्शनाला जाणं यात काहीच चुकीची गोष्ट नाही. परंतु इथे जी गोष्ट घडली आहे की एक पंतप्रधान आहेत आणि दुसरे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत. ही दोन्ही घटनात्मक पदं आहेत आणि त्यामुळे काही विशिष्ट त्यांच्या जबाबदाऱ्या असतात. आम्ही लॉच्या विद्यार्थ्यांना राज्यघटना शिकवताना नेहमी सांगतो की justice is not only done, justice is seen to be done. म्हणजे लोकांची खात्री पटली पाहिजे की इथे न्यायव्यवस्था योग्य काम करते आणि लोकांना योग्य तो न्याय मिळतोय. किंबहुना लोकशाहीची व्याख्याच अशी केली जाते की जिथे न्यायालय स्वतंत्र आहे, न्यायालय हे पंतप्रधान किंवा कायदेमंडळाच्या दबावाखाली नाही, हीच लोकशाहीची व्याख्या आहे. आता घटनेच्या अनेक तत्वांना तिलांजली सध्या दिली जाते. स्पीकर असो, गव्हर्नर असो, इलेक्शन कमिशन किंवा इव्हन सुप्रीम कोर्ट यांनी अंपायरसारखं काम करावं अशी अपेक्षा आहे, परंतु प्रत्यक्षात तसं घडत नाही. मला कोणीतरी सांगितलं की घटनेत कुठे लिहिलंय की पंतप्रधानांनी जाऊ नये, तर घटनेत सगळ्या गोष्टी लिहिलेल्या नसतात. प्रथा, परंपरा, नैतिकता यांनी काही घटना ही उत्क्रांत होत गेलेली असते. आता डॉक्ट्रिन ऑफ रिक्युजल जो आहे, ज्याच्यावर बोलणं चाललंय सध्या, म्हणजे पदमुक्त होणे, तर त्याचं तत्व असं आहे की कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट जर का येत असेल किंवा निपक्षपातीपणावर जर का संशय येत असेल तर त्या व्यक्तीनी तात्पुरतं ते पद सोडावं, त्याला म्हणतात रिक्यूज. आता तुम्हाला उदाहरण देतो की आमच्याकडे विद्यापीठाचे पेपर तपासायला येतात, त्यावेळी विचारलं जातं की तुमचा कोणी पुतण्या, भाचा वगैरे परीक्षेला बसलेला नाही ना, तसा बसला असेल तर एक्झामिनर तुम्हाला होता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर का इंटरेस्ट असेल एखाद्या गोष्टीमध्ये तर तिथनं पदमुक्त किंवा रिक्युजल करायला पाहिजे. आता स्पीकर किंवा गव्हर्नर ही तर राजकीय पद आहेत. आपल्या महाराष्ट्राचे स्पीकर आहेत ते मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतात, पत्रकार परिषद घेतात, हे अजिबात अपेक्षित नाहीये. किंवा गव्हर्नर जे आहेत त्यांची नेमणूकच मुळी पंतप्रधानांकडनं म्हणजे राष्ट्रपतींकडनं केली जाते. चीफ इलेक्शन कमिशनरची नेमणूक राष्ट्रपतींकडनंच केली जाते. त्यामुळे त्यांच्याकडनं फार अपेक्षा नाही. परंतु सुप्रीम कोर्टाची नेमणूक आता राष्ट्रपतींकडनं होत नाही, पूर्वी होत असे, आता कलेजियमकडनं होते. पण 65 वर्षाचे ते झाले की त्याच्यानंतर त्यांना जी पदं असतात, गव्हर्नर करता येतं, अँबॅसिडर म्हणून पाठवता येतं, राज्यसभेचा मेंबर करता येतं, हे सगळं राष्ट्रपतींच्या म्हणजेच पंतप्रधानांच्या हातात असतं. त्यामुळे आता चुकीच्या वागण्यामुळे आपण संशयाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे, याची जाणीव चीफ जस्टिस ऑफ इंडियानी ठेवणं माझ्या मते आवश्यक आहे. सुप्रीम कोर्टानेच 25 वर्षापूर्वी एक ठराव केलेला आहे की प्रसिद्धीपासनं जजेसनी दूर राहावं, त्यांनी लोकांमध्ये मिसळू नये, हे ठराव झालेले आहेत पूर्वी, परंतु याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आता एक शेवटचा भाग, की सरन्यायाधीशांनी पंतप्रधानांना बोलवलं होतं का पंतप्रधान आपणहून गेले? आता त्यांनी बोलवलं असेल तर मोठी चूक केली त्यांनी, आणि जर का पंतप्रधान आपणहून गेले असतील तर मला असं वाटतं की चीफ जस्टिस ऑफ इंडियाला एवढं धारिष्ट पाहिजे की मी ज्या पदावर आहे तिथे तुम्ही मला भेटायला येणं योग्य नाही हे सांगण्याची हिंमत त्यांनी दाखवायला पाहिजे होती. त्यामुळे या सगळ्या घटना ज्या घडतायत त्यांनी लोकशाहीवरचा विश्वास वाढेल असं मला वाटत नाही. 50 वर्ष मी राज्यघटना शिकवतोय आणि माझ्या मते लोकशाही सुदृढ करायचं, निकोप करायची सगळ्यात मोठी जबाबदारी जर का कोणावर असेल तर ती पंतप्रधानांवर आहे आणि चीफ जस्टिस ऑफ इंडियावर आहे. आणि इथे बरोबर याच दोघांकडनं ही चूक झाली असं मला वाटतंय.
त्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा योग जुळवून आणण्यात आलाय असं वाटतं का तुम्हाला?
मला तर नाही, सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना तसं वाटतंय, राजकारणातल्या लोकांना वाटतंय.
हम्म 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 हो.
ते मग तुम्ही सुरुवात करताना जसं म्हटलं, विरोधी पक्षाच्या अनेक लोकांनी याच्याबद्दल आक्षेप घेतलाय.
हम्म हम्म
माझं तर म्हणणं आहे की जर भाजपच्या अनेक नेत्यांनी याच्यावर आक्षेप घेतला तर आपण लोकशाहीमध्ये आहे असं म्हटलं पाहिजे.
हो.
हा काही विरोधी पक्षाचा मुद्दा नाही, हा कोणत्या राजकीय पक्षाचा मुद्दा नाही, हा आपल्या सगळ्या तत्वांचा मुद्दा आहे.
हम्म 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 हम्म
की लोकशाहीचं तत्व आहे की निस्पृहता, प्रामाणिकता आणि एक विलगता त्या लोकांची असली पाहिजे जे संविधानिक पदावर बसलेले आहेत.
हम्म हम्म
आणि त्यामुळे तिथे जाऊन मुद्दाम, म्हणजे मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं असेल की असेच काही निर्णय पेंडिंग होते, तेव्हा मला वाटते रंजन गोगोई हे चीफ जस्टिस होते आणि नरेंद्र मोदी सहज फेरफटका मारायला सर्वोच्च न्यायालयात गेले आणि त्यांच्यासोबत चहा प्यायचा आहे म्हणून दोघाच जणांनी बंद दाराआड चहा पान केलं.
हो. हो. बरोबर. हम्म हम्म
आता हे नुसतं चहा पान केलं की काय केलं अशी शंका आली होती, तसे काही निर्णय झाले आणि नंतर आपण पाहिलं रंजन गोगोई रिटायर्ड झाले आणि लगेच 2 महिन्यात ते खासदार झाले राज्यसभेमध्ये.
हम्म हो.
हा सगळा इतिहास आहे नरेंद्र मोदींच्या स्वार्थी आणि खोटारडेपणाच्या राजकारणाचा.
हम्म हम्म
त्यामुळे लोकांचा त्यांच्यावर विश्वास नाही, पण चंद्रचूड साहेबांवर आहे. आणि आता त्यांच्याकडे जर नरेंद्र मोदी गणपती गौरीच्या निमित्त गेले असतील तर आता मोठी जबाबदारी धनंजय चंद्रचूड साहेबांवर आहे की ती विश्वासार्हता ते कायम कसे ठेवू शकतात, कारण की नरेंद्र मोदी हे अविश्वासपात्र आणि स्वार्थी राजकारणी म्हणून प्रस्थापितच आहेत.
हम्म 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 हम्म
तर खरी जबाबदारी धनंजय चंद्रचूड साहेबांवर आणि सुप्रीम कोर्टावर आहे की नरेंद्र मोदी आले तरी आम्ही संविधानिकच निर्णय देणार हे त्यांनी दाखवून दिलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म. आपण निर्णयाविषयी बोलतोय. संजय राऊत यांनी देखील आज प्रतिक्रिया दिली. त्यांनी असं म्हटलं की धनंजय चंद्रचूडांनी, सरन्यायाधीशांनी आता जी काही केस त्यांच्याकडे आहे त्याबाबत not before मी अशी भूमिका आता घेतली पाहिजे, या केसला स्वतःपासून विलग केलं पाहिजे. सरन्यायाधीशांच्या बेंच समोर सुनावणी आपण बघतोय, तारीख पे तारीख मिळत आहेत आणि आता सरन्यायाधीश निवृत्तही होणार आहेत लवकरच. तुम्हाला वाटतं की खरंच त्याआधी हा निकाल लागू शकतो? ठाकरेंनी देखील आता कुठेतरी आशा सोडली असं चित्र आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला अजूनही आशा वाटते याबाबत?
आशा आपण ठेवायलाच पाहिजे, कारण की निराशा ठेवून काही संविधान टिकणार नाही, लोकशाही टिकणार नाही.
हम्म हम्म हम्म
आणि त्यामुळे मला वाटते की धनंजय चंद्रचूड साहेबांनी निर्णय दिला पाहिजे अशी नुसती आशा नाही, तर विश्वास आपण ठेवला पाहिजे आणि त्यांनी दिला पाहिजे ही त्यांच्यावरची न्यायिक जबाबदारी आहे, त्याला आपण ज्युडिशियल अकाउंटेबिलिटी म्हणतो.
हम्म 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 हो.
त्याचा हा मुद्दा आहे की तुम्ही न्यायिक उत्तरदायित्व पाळणार की नाही याचा मुद्दा आहे.
हो.
आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयावरचा विश्वास ढासळू द्यायचा नसेल, सर्वोच्च न्यायालयाची प्रतिमा मलिन करायची नसेल तर निर्णय द्यावाच लागेल आणि तो निर्णय त्यांनी रिटायर्ड व्हायच्या आधी म्हणजे या 27 नोव्हेंबर पूर्वी दिला पाहिजे.
हम्म
कारण की अपात्र लोकांचं सरकार इतके वर्ष चालू शकते असा इतिहास करायचा असेल तर तो आता इतिहास झालेला आहे, तो इतिहास करून झालेला आहे आणि त्यामुळे आता निर्णय द्यायला काही हरकत नाही.
हो.
पण निर्णय न देता जर ते निवृत्त झाले तर या अनेक गोष्टींची बेरीज वजाबाकी होईल आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींचा प्रभाव, नरेंद्र मोदींचा दबाव आणि नरेंद्र मोदींच्या राजकारणाला बळी पडलेले आणखी एक न्यायाधीश म्हणून त्यांचं सुद्धा नाव त्याच्यात गोवलं जाईल, हे दुर्दैवाने मला सांगावं लागेल.
आता पुढची तारीख आहे 21 ऑक्टोबर या सुनावणीसाठी आणि नोव्हेंबरमध्ये सरन्यायाधीश निवृत्त होत आहेत, दिवाळीची सुट्टी असेल त्यामध्ये या सगळ्या परिस्थितीमध्ये सुनावणी पूर्ण होऊन निवडणुकांआधी या संदर्भातला निर्णय येईल असं तुम्हाला वाटतं का? टेक्निकली असं वाटतं का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरन्यायाधीशांच्या बेंच समोरच याची सुनावणी होणं हे गरजेचं आहे का? कारण त्यांच्या बेंच समोर असं म्हटलं जातं की प्रकरण त्यांच्याकडे असेल तर त्यांच्या निवृत्तीआधीच त्याचा निर्णय येणं गरजेचं असतं. असंच आहे का दुसऱ्या बेंचकडे ही सुनावणी जाऊ शकते?
त्यांना जर वाटत असेल की माझ्यासमोर ते प्रकरण चालायला नको तर ते ठरवू शकतात, कारण की मास्टर ऑफ रोस्टर ते आहेत. त्यामुळे ते निर्णय ठरवू शकतात की कोणासमोर, कोणत्या बेंच समोर ते मॅटर गेलं पाहिजे. सध्या ते त्यांच्यासमोर आहे. यापूर्वी मॅटर त्यांनी डिसाईड केलेला आहे.
हो.
त्यांनी डिसाईड केल्यानंतर त्या निर्णयाच्या चिंधड्या उडवण्याचं काम राहुल नार्वेकर यांनी केलेलं आहे आणि त्यांनी अत्यंत विपरीत आणि घटनाबाह्य निर्णय दिलेला आहे. त्यामुळे प्रकरण न्यायाधीशांना सर्वोच्च न्यायालयातला माहिती आहे आणि हे माहिती असेल जे प्रकरण आहे त्याच्यावर खूप दिवस सुनावणी घेण्याची गरज नाही. त्यांनी जर ठरवलं तर 2 दिवस सलग बसून त्या प्रकरणामध्ये त्वरित निर्णय देऊ शकतात. इतकं हे प्रकरण न्यायालयांना माहिती आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये खूप काही सुनावणी घेण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. अर्थात मी काही सर्वोच्च न्यायालयाचा काही न्यायाधीश नाही, मी कोणत्याही न्यायालयाचा न्यायाधीश नाही, पण मी एक वकील म्हणून या 24 वर्षामध्ये जे काही अनुभव घेतले त्याच्या आधारे मी एवढं म्हणू शकतो की हा अत्यंत उत्तम निर्णय न्यायालय देऊ शकते. खरं तर हा एक फुलटॉस बॉल आहे जो राहुल नार्वेकर यांनी टाकलेला आहे आणि याच्यावर सिक्सर मारायचं काम हे अत्यंत सुलभ पद्धतीने सर्वोच्च न्यायालय करू शकते आणि तसं त्यांनी केलं पाहिजे अशी लोकांची अपेक्षा आहे. आपण स्टेडियममध्ये बसून बघतोय मॅच आणि याच्यामध्ये जर मॅच फिक्सिंग झालं नसेल तर हा सिक्सर मारण्याचा बॉल आहे, याच्यावर सरन्यायाधीश आणि त्याच्यासोबतचे सगळे न्यायाधीश बसून एक अत्यंत उत्तम निर्णय देऊ शकतात जो भारतीय संविधानाला, इथल्या राजकारणाला, राजकीय नैतिकतेला एक नवीन अधिष्ठान प्राप्त करून देऊ शकतो.
हमारी जो केस है महाराष्ट्र में, जो घटना बाह्य सरकार चल रही है और उसकी सुनवाई चंद्रचूड़ साहब के सामने चल रही है, तो हमें शंका है कि हमें न्याय मिलेगा, क्योंकि एक पार्टी है उसमें प्रधानमंत्री जी।
Shiv Sena UBT leader Sanjay Raut has raised concerns about the fairness of the judiciary. He questioned whether the Uddhav Thackeray faction of Shiv Sena would get justice under Supreme Court Chief Justice D.Y. Chandrachud.
बात ऐसी है कि ऐसे एक गणपति उत्सव है, लोग एक दूसरे के घर में जाते हैं. प्रधानमंत्री अब तक कितने लोगों के घर में गए मेरे पास जानकारी नहीं है. दिल्ली में बहुत जगह पे गणेशोत्सव है, हमारे महाराष्ट्र सदन में है, महाराष्ट्र मंडल का है, होता है ना. लेकिन चीफ जस्टिस साहब के पास प्रधानमंत्री जी गए और प्रधानमंत्री जी और सर हमारे चीफ जस्टिस साहब ने एक साथ मिलकर आरती भी उतारी भगवान की, हमारी शंका इतनी है कि क्या ये संविधान के रखवालदार इस प्रकार से अगर राजनीतिक नेताओं से मिलते हैं तो लोगों के मन में शंका है. हमारी जो केस है महाराष्ट्र में, जो घटना बाह्य सरकार चल रही है और उसकी सुनवाई चंद्रचूड़ साहब के सामने चल रही है, तो हमें शंका है कि हमें न्याय मिलेगा.
अब बात करते हैं जो सुबह सुबह मैंने देखा. I saw something being circulated in the social media, and quite frankly, I was taken aback. I have been in the Supreme Court and in this institution for over 50 years. I have seen the greatest of judges, both past and present. And we are passionate about the institution. Not passionate about any individual, but about the institution. I have great respect for the present Chief Justice. I can say without any hesitation that he is a man of great personal integrity. But I was really surprised when I saw this clip that was going viral. And I have some issues on principle. Issue number one, no public functionary, whoever it may be, especially those who hold the highest office in the country, whether it's the President of India, the Prime Minister of India, the Chief Justice of India, whoever, should not publicize a private event. I'm sure that maybe the Chief Justice may not have known that this was being publicized. That's sad. The second thing is, the Prime Minister of India should never have shown his interest to go to such a private event. Because the Prime Minister and those he must have consulted should and must have told him that this may send a wrong signal. Because the issue is not individual, the issue is what impact such a clip has on the minds of people. And if there is gossip around it, then it is not fair on the institution. You should not lend yourself to a situation, to be in a situation where people can gossip about the institution and start speculating.
Number three, my religion and my way of expressing myself in the context of my beliefs is a private matter. It's not a public matter.